नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
महाशिवरात्र सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. महाशिवरात्रीनिमित्त विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. खिडकाळेश्वर हे महापुरातन मंदिर असून खिडकाळेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त अलोट गर्दी बघावयास मिळाली. महाशिवरात्रीनिमित्त खिडकाळेश्वर शिवमंदिराच्या आसपासच्या परिसराला जत्रेचे स्वरूप आले होते. खिडकाळेश्वर मंदिर महाशिवरात्रीनिमित्त 2 दिवसीय उत्सव साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे याही वर्षी पालखी मिरवणूक, महाप्रसाद व भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम सुबद्ध व नियोजितपणे व्हावे यासाठी उपविभाग प्रमुख दीपेश पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. खिडकाळे मंदिर हे पुरातकालीन व स्वयंभू देवस्थान असून लांब लांबून येथील लोक दर्शनासाठी येतात. भाविक साधू संत नेहमीच दर्शनासाठी येत असतात. खिडकाळेश्वर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य असल्यामुळे भाविकांची नेहमीच येथे गर्दी बघावयास मिळते. खिडकाळेश्वर मंदिराच्या ट्रस्टीमार्फत सर्व कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडले जातात. शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांनी खिडकाळेश्वर मंदिराला भेट दिली. कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वतीने खिडकाळेश्वर मंदिर येथील सुशोभीकरण करण्यासाठी निधी वापरला जात असून सुशोभीकरण करण्याचे काम सुरू आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी खिडकाळेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी निधी दिला असून सुशोभीकरणानंतर खिडकाळेश्वर मंदिर अजूनच विलोभनीय होणार आहे. खिडकाळेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष भाना चाहू म्हात्रे, सेक्रेटरी बाळकृष्ण विठ्ठल पाटील, खजिनदार सत्यवान गौतम पाटील, उपाध्यक्ष फुलचंद पाटील, उपसचिव बाटाराम भिवा पाटील, विश्वस्त चंद्रकांत पाटील, बाबू म्हात्रे, शिवनाथ पाटील, गोवर्धन पाटील यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभत असते. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे भाविकांसाठी प्रसाद म्हणून लाडू वाटप करण्यात आले.
नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे तसंच प्रोग्राम असतो. म्हणजे यावर्षी कसं आम्ही आतील गाभारा बंद केल्यामुळे थोडी पब्लिकची गर्दी कमी झालेली आहे. त्यामुळे कसं लोकांना पाठीमागे जरा मोकळं मोकळं वाटतं. पण तसं कसं याची कशी सिस्टम ठेवलेली होती, गाभाऱ्यात पण असे गेलं का 2-3 मिनटं त्याला लागतात.
तो वेळ आपल्याला कव्हर होतो याच्यामध्ये, म्हणून ती लाईन फास्ट फास्ट चालू आहे. आणि दूध आणि जलपान म्हणजे अभिषेक ते पूर्ण बंद ठेवलेलं आहे. ते वैशिष्ट्य म्हणजे आम्ही लहानपणापासून आहे तसंच मंदिर बघतोय. ते तर त्याचं जीर्णोद्धार केलेले आहे तेव्हापासून आहे तसंच मंदिर आहे. त्याचे पुन्हा मग पुन्हा त्याची देखरेख करण्याचं काम आम्हीच करतो, ट्रस्ट मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ खिडकाळी. आता ट्रस्ट होऊन ते काल साधारण 38 वर्ष झाले आणि 38 वर्ष मीच सेक्रेटरी आहे. आज शिवरात्र म्हटले ना तर आपल्या पूर्ण या परिसरामध्ये ठाणे तालुका, कल्याण तालुका, भिवंडी तालुका, अंबरनाथ तालुका, पनवेल तालुका, वाशी तालुका एवढ्या परिसरातील बहुतेक भाविक इथे दर्शनाला येतात. त्यामुळे इथे जे दर्शनाची पब्लिक असतं ना, भाविक लोक, ते 2 लाखाच्या वरच असते. म्हणजे प्रत्येक वर्षी एवढे लोक दर्शन घेतात आणि 70% लोक असे बाहेरून दर्शन घेतात लाईन बघून. म्हणजे ते शंकर भगवानाचं ते साधन आहे कासव, त्यामुळे त्यांच्या ते सानिध्यात
सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा. आज आपण बघू शकता खिडकाळेश्वर महादेव मंदिर हे प्राचीन शिवमंदिर आहे, पांडवकालीन आहे आणि इथे दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहाने गर्दीची जत्रा मेळावा भरतो. आपण बघू शकाल पूर्ण परिसरात काही ठिकाणी 50%, 75% प्रत्येक स्ट्रक्चरचं काम चालू आहे. तलावाचं असेल, वॉल कंपाऊंड असेल, सर्व चारी बाजूने कामं चालू आहेत. आणि हे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने, कारण त्यांनी आधीपासून आपल्याला या मंदिरावर त्यांचं प्रेम आहे आणि ते प्रत्येकाला बोलत असतात की काम आपल्या मर्जीप्रमाणे करा, जे काही निधी लागेल तो आपण आणू आणि चांगलं इथे आपल्या खिडकाळी मंदिराचा परिसर एकदम बदलून गेला पाहिजे अशा प्रकारे आणि या मंदिराला उच्च लेवलचा दर्जा भेटावा अशा साहेबांचा प्रयत्न आहे आणि साहेब नेहमीच यासाठी प्रयत्न करतात. आता आपण सर्व ठिकाणी बघू शकतो, सर्व ठिकाणी कामं चालू आहेत आणि येत्या वर्षभरात सर्व आपल्याला काम पूर्ण झालेलं दिसेल आणि त्याबद्दल मी खासदार साहेबांचे मनापासून आभार मानतो. आणि आज आपण बघाल की साहेबांनी स्वखर्चाने लोकांना तलावाच्या काठी काम चालू असताना त्रास नको म्हणून स्वखर्चाने ते रेलिंग लावून घेतलेली आहे आणि साहेबांच्या माध्यमातून 50,000 लोकांसाठी प्रसादाची पण व्यवस्था केली आहे. प्रसाद वाटप चालू आहे, आपण मगाशी बघितलं असेल. तसंच दर्शनासाठी स्क्रीन पण ठेवली लोकांना, ज्या लोकांना लाईनमध्ये उभं राहू शकत नाही अशा लोकांसाठी स्क्रीनची व्यवस्था देखील केलेली आहे. अशा अनेक आता 2-4 दिवसापूर्वीचा अनेक वर्षापासून खिडकाळेश्वर मंदिर म्हणजे पार्किंगचा प्रश्न भरपूर होता, पण साहेबांनी महाशिवरात्रीला 4 दिवस बाकी आहेत, तर अधिकाऱ्यांना आदेश देऊन ती पार्किंगची समस्या सोडवली व 2 दिवसात 200 गाड्या भरणीच्या करून ती पार्किंग लोकांसाठी मोकळी केलेली आहे. असे अनेक कामं साहेबांच्या माध्यमातून सुरू आहेत आणि प्रत्येक गोष्टीत ते लक्ष घालून आहेत.
खिडकाळेश्वर महादेव मंदिर हे प्राचीन मंदिर आहे आणि याची परंपरा फार मोठी आहे. परंतु गेले अनेक वर्ष ज्या गतीने या विभागाचा विकास व्हायला पाहिजे होता त्याप्रमाणे तो झाला नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. परंतु येथे जे भाविक येतात त्यांच्या दृष्टीने सोयीसुविधा निर्माण करणं अत्यंत आवश्यक होतं. त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने आणि माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये विविध कामं केलेली आहेत आणि त्यातीलच एक भाग म्हणजे खिडकाळेश्वर महादेव मंदिर आणि या मंदिराचं बाजूला जे ऐतिहासिक तलाव आहे त्याचं सुशोभीकरण, परिसराचं सुशोभीकरण, पार्किंगची व्यवस्था, भक्तांसाठी विविध व्यवस्था आहे, अशा प्रकारे चांगल्या प्रकारे मोठं काम येथे सुरू आहे आणि निश्चितपणे थोड्याच कालावधीमध्ये हे काम पूर्ण होणार आहे. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी अनेक कामं केलेली आहेत, परंतु कालच डोंबिवली आणि कल्याणमध्ये ठाकुर्लीजवळ संत सावळाराम स्मारकासाठी जागा मंजूर झाली आणि निश्चितपणे एखादं काम करायचं आणि हातात घेतलेलं काम तडीस न्यायचं हा खासदारांचा कामाची पद्धत आहे आणि त्याप्रमाणे जे काम हातात घेतात ते पूर्ण करतात आणि म्हणूनच अनेक उपक्रम या विभागामध्ये राबवलेले आहेत. सोयीसुविधा, रस्ते, पायवाटा असतील, गटर असतील, हा तर भाग वेगळाच आहे, पण आपलं संस्कृती जपण्याचंही काम खासदार सातत्याने करत आहेत आणि म्हणूनच खिडकाळेश्वर महादेव मंदिराचा विकास होत आहे.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.